साकोली तालुक्यातील मुकबधीर आणि मतिमंद मुलांचे या विद्यालयात आपण जणू आईवडीलच आहोत अशी प्रेमाची वागणूक द्यावी. त्यांना त्यांच्या हालचालींवरून आपण तशी शिकवण देत अशा विद्यार्थ्यांचा शैक्षणिक आणि बौद्धिक क्षमतेचा विकास घडवावा, असे प्रतिपादन चांदोरी अशोकनगर येथे ताजश्री मुकबधीर आणि मतिमंद विद्यालयात अध्यक्ष हरदीप ठवरे यांनी केले. येथे विद्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. ताजश्री बहुउद्देशीय ग्रामीण विकास संस्था, उसगाव चांदोरी, तहसील साकोली अंतर्गत अशोकनगर येथे ताजश्री मुकबधीर आणि मतिमंद विद्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थाध्यक्ष हरदीप ठवरे, चांदोरी सरपंच विठ्ठल मसराम, उसगाव माजी सरपंच डॉक्टर गणवीर, सामाजिक कार्यकर्ता दीपक मडामे, मयूर धेटे आणि इतर उपस्थित होते. विद्यालयात पूजा अर्चना करीत येथे शुभारंभ करण्यात आला. आपल्या भाषणात अध्यक्ष हरदीप ठवरे यांनी सांगितले की, मुकबधीर आणि मतिमंद मुलांच्या बौद्धिक क्षमतेच्या विकासासाठी शिक्षक वृंदांनी या विद्यालयात आपणच त्यांचे आईवडील आहोत असे त्यांना भास होऊ द्या. प्रेम भावनेच्या शिकवणीतून त्यांना आपलेसे करा. त्यांना त्यांच्या हालचालींवरून तसेच शैक्षणिक शिक्षण देत त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा विकास घडवावा, असे प्रतिपादन याप्रसंगी उपाध्यक्ष पी बी कुटारे, सचिव संघमित्रा ठवरे, कोषाध्यक्ष शोभा कुटारे, सदस्यगण सुशील रंगारी, राजकुमार ठवरे, सचिन हुमने यांनी सर्व अतिथींचे स्वागत केले. उद्घाटन प्रसंगी या ताजश्री मुकबधीर आणि मतिमंद विद्यालय अशोकनगर परिसरात विविध प्रजातींची झाडे लावून सामूहिक वृक्षारोपण करण्यात आले. मुकबधीर आणि मतिमंद मुलांना शैक्षणिक बाबतीत सक्रिय करण्यासाठी या भागात प्रथमच अशा विद्यालयाची स्थापना सन दोन हजार बावीसला करण्यात आली असून शासनाकडून मुकबधीर मतिमंद मुलांना शासकीय योजना, मूलभूत सुविधा आणि गरजा पूर्ण करण्यासाठी क्षेत्रातील पालकांनी आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विद्यालयात संपर्क साधावा असे कळविले आहे. कार्यक्रमात ताजश्री मुकबधीर आणि मतिमंद विद्यालयातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केले.